बेंगळुरूमध्ये एक हृदयद्रावक प्रकार समोर आला आहे. 6 महिन्यांपूर्वी जिच्या मृत्यूला नैसर्गिक म्हटले गेले होते, तोच प्रकार आता खून असल्याचे उघड झाले आहे.
प्रत्यक्षात त्वचारोगतज्ज्ञ डॉक्टर कृतिका रेड्डी हिचा मृत्यू हा तिच्या पतीने, सर्जन डॉक्टर महेंद्र रेड्डी यांनी केला होता. पोलिसांच्या तपासात हा धक्कादायक खुलासा झाला आहे की, डॉक्टर पतीने आपल्या वैद्यकीय ज्ञानाचा गैरवापर करून पत्नीला प्रोपोफोल नावाचे अतिशय प्रभावी अनेस्थेटिक ड्रग इंजेक्शनद्वारे विष देऊन ठार मारले. पोलिसांनी आरोपी डॉक्टरला मणिपाल येथून अटक केली असून त्याच्याविरुद्ध हत्या या कलमाखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना एप्रिल 2025 मधील आहे. त्यावेळी कृतिका आपल्या वडिलांसोबत घरी राहत होती. या दरम्यान आरोपी महेंद्र 2 दिवस तिच्या शरीरात IV injection देत होता. 23 एप्रिल रोजी तिची प्रकृती अचानक बिघडली, तिला रुग्णालयात दाखल करण्यात आले, पण डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. कृतिकाच्या बहिणी डॉक्टर निकिता रेड्डी यांनीच या मृत्यूबाबत संशय व्यक्त करत तक्रार दाखल केली होती आणि त्यानंतर पोलीस तपासात संपूर्ण प्रकरणाचा पर्दाफाश झाला.